नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी प्रॉब्लेम होत आहे, खूप साऱ्या लाडक्या बहिणी ओ टी पी न येणे, ते पोर्टल व्यवस्थित न चालणे आणि आज लास्ट एकतीस डिसेंबर आहे, त्यामुळे लास्ट डेट असल्यामुळे त्या पोर्टलवरती हॅवी लोड आहे, त्यामुळे खूप साऱ्या लाडक्या बहिणींना ओ टी पी प्रॉब्लेम येत आहे, ओ टी पी उशिरा येणे, अशा खूप साऱ्या अडचणी हे आजच्या डेटमध्ये लाडक्या बहिणींना येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये एकतीस डिसेंबर ही लास्ट मुदत आहे ई केवायसी करण्यासाठी, परंतु यामध्ये एक मोठा प्रश्न पडलेला आहे. आणखी खूप साऱ्या लाडक्या बहिणी ई केवायसी पासून वंचित आहेत. आणखी खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ई केवायसी ही अद्यापही झाली नाही. जवळपास चाळीस ते पन्नास लाख हे लाडक्या बहिणी आणखी ई केवायसी पासून वंचित आहेत. हे सरासरी आकडा आहे. तर खूप साऱ्या लाडक्या बहिणी ई केवायसी पासून वंचित आहेत. काळजी करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, लवकरच जे काही ई केवायसी साठी जे काही मुदत आहे ही वाढ होणारच आहे, कारण सरकारला ई केवायसी मुदत वाढ ही करावीच लागणार आहे. जोपर्यंत लाडक्या बहिणीची ई केवायसी ही होणार नाही तोपर्यंत सरकारला ई केवायसी मुदत वाढ ही वाढवावीच लागणार आहे, कारण खूप साऱ्या तांत्रिक अडचणी, पोर्टल व्यवस्थित न चालणे, अशा खूप साऱ्या अडचणी हे लाडक्या बहिणींना येत आहेत. तर सरकारला ही विनंती आहे की लवकरात लवकर जी काही ई केवायसी मुदत आहे ती वाढवावी आणि जी काही माहिती आहे अशी माहिती मिळत आहे. मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तीस जानेवारीपर्यंत ई केवायसी मुदतवाढ ही मिळणारच आहे आणि मिळणारच आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणी, काही टेन्शन घेऊ नका. ई केवायसी जरी होत नसेल काळजी करू नका. आज एकतीस डिसेंबर असल्यामुळे शेवटची शेवटची तारीख आहे, त्यामुळे त्या पोर्टलवरती हेवी लोड आहे, त्यामुळे जो काही प्रॉब्लेम होत आहे लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी आणि ज्या लाडक्या बहिणीने ई केवायसी केले नाहीत आणि आज ई केवायसी ही लास्ट मुदत आहे, म्हणजे आज लास्ट तारीख आहे, त्यामुळे भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी आज ई केवायसी करण्यासाठी त्या पोर्टलवरती, त्या वेबसाईटवरती जाऊन ई केवायसी करत आहेत, परंतु तिथे ओ टी पी न येणे, वेबसाईट ते पोर्टल व्यवस्थित चालत नसल्यामुळे खूप साऱ्या अडचणी ही लाडक्या बहिणीच्या समोर येत आहेत. आणि काही लाडक्या बहिणी सकाळपासून कुणी रात्रीपासून खूप हे हेवी लोड आहे ई केवायसी करण्यासाठी. काळजी करू नका, जोपर्यंत ई केवायसी तुमची होणार नाही तोपर्यंत जो काही पोर्टल आहे ते चालूच राहणार आहे.
आणि जे काही ई केवायसी मुदतवाढ आहे ती मिळणारच आहे आणि जो काही हप्ता आहे तो तुम्हालाही मिळणार आहे, काळजी करू नका. आणि ई केवायसी मुदतवाढ ही जर वाढली तर जो काही हप्ता आहे लाडक्या बहिणीचा तो सर्व लाडक्या बहिणीला मिळणारच आहे. लवकरच ई केवायसी मुदतवाढ ही वाढणारच आहे आणि काळजी करू नका. जरी ई केवायसी जरी झाली नसेल तर तरी तुम्हाला जो काही हप्ता आहे तो मिळणारच आहे. आणि घाई गडबड करून घाई गडबड करून चुकीची ई केवायसी करू नका, थोडंसं थांबा आणि जे काही मुदतवाढ आहे ई केवायसी ही मिळणारच आहे. घाई गडबड करून ई केवायसी चुकीची करून अपात्र होसाल. सरासरी चाळीस ते पन्नास लाख लाडक्या बहिणीची ई केवायसी अद्यापही झाली नाही तर सरकारला ई केवायसी मुदतवाढ ही करावीच लागणार आहे, कारण खूप साऱ्या लाडक्या बहिणी ई केवायसी पासून वंचित आहेत. आणि आज एकतीस डिसेंबर हेवी लोड असल्यामुळे भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी पण आज ई केवायसी पासून वंचित आहेत. आज ई केवायसी कोणत्याही लाडक्या बहिणीची ही होतच नाहीये, कारण त्या पोर्टलवरती हेवी लोड असल्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणीची ई केवायसी ही सक्सेसपणे पूर्ण होतच नाही. लाडक्या बहिणीचे सर्व काही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.